महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आज मौजे पळशी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथे गावातील नागरिकांच्या वतीनं सुदर्शन शिंदे यांचा नागरी सत्कार. दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी महामहिम राष्ट्रपती महोदय यांनी सुदर्शन शिंदे यांना दिल्ली येथे निमंत्रित केलं होतं. त्याच विषयाच्या अनुषंगानं पळशी गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील, राज्यातील विविध प्रश्न सुदर्शन शिंदे यांनी तेथे मांडले. त्यामुळं गावातील नागरिकांनी सुदर्शन शिंदे यांचा नागरी सत्कार केला. कार्यक्रमाला उपस्थित सुदर्शन शिंदे, प्रदेश महामंत्री, भाजपा आदिवासी मोर्चा महाराष्ट्र, रामप्रसाद सोळंके, भाजपा तालुका उपाध्यक्ष वसमत, संतोष महाराज गिरी, सर्कल अध्यक्ष हयातनगर, पंचायत राज अध्यक्ष तालुका वसमत सोळंकेजी, अर्जुन बेंडे, माजी तालुका अध्यक्ष पंचायत राज वसमत भाजपा, रावसाहेब हरिभाऊ बेंडे, नामदेवराव डांगरे, शामराव डांगरे, बालाजीराव बेंडे, प्रल्हादराव बेंडे, तंटामुक्ती अध्यक्ष पळशी, मारोतराव ढगे, माजी ग्रामपंचायत सदस्य पळशी, रामा गाडगे, बापूराव बेंडे, पिंटू बे तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
Subscribe right now and press the bell icon. Never miss an update.